लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी भाजपा नेत्यांच्या प्रचाराचा धडाका सुरू आहे. तारांकित प्रचारक आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा या दौऱ्यावर आहेत. सर्वप्रथम ते कर्नाटकातल्या चिक्कोडी लोकसभा मतदारसंघातल्या हुक्केरी इथे सभा घेतील. त्यानंतर ते महाराष्ट्रात प्रचारसभा घेणार असून महाराष्ट्र दौऱ्यासाठी शहा यांचं काल रात्री उशिरा कोल्हापुरात आगमन झालं. कोल्हापूर आणि हातकणंगले या दोन मतदारसंघांचा ते आज पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत आढावा घेणार आहेत. त्यानंतर त्यांची रत्नागिरी आणि सांगली इथे सभा होणार आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातले महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांच्या प्रचारासाठी रत्नागिरीमध्ये, तर सांगलीतले उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ खानापूर इथे ते सभा घेणार आहेत. महाराष्ट्र दौरा आटोपून ते उत्तर गोवा मतदारसंघात रॅलीला संबोधित करतील. भाजपा राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda आज गुजरात दौऱ्यावर असून विविध मतदारसंघात प्रचारसभा, रोड शो आणि कार्यकर्त्यांशी संवाद अशा भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.